सो गाईज, आता आपण कोलक्याच्या रोडला लागून हा महिंद्राचा शोरूम आहे, इथे आलोय. तर इथे आपल्याला काय डील भेटते किंवा कोणती गाडी पास होते आणि रघुवीरला कोणती आवडते ते पाहणार आहोत. सो ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कुठेच जाऊ नका. वीर इथंच चिपकला.
त्याला हीच गाडी आवडते.
वीर,
ह्याचा कलर वेगळा आहे ना, पण ग्रीन.
आमची ड्रीम कार, हीच गाडी बघायला आलोय. वीर अडकलाय गाडीत. वीर, तुला हेच गाडी पाहिजे. ही गाडी पप्पा घेईल हा तुला, तुझ्या फिफ्थ बर्थडेला घेईल. ओके. अच्छा, रेड घ्यायचा की ब्लॅक घ्यायचा? दोन घ्यायचे. गाडी बेस्ट मॉडेल आहे, पण बेस्ट मॉडेलमध्ये पण ऑटोमॅटिक, सनरूफ, बिग डिस्प्ले.
गिफ्ट आहे, सांता क्लॉजने दिलं.
पुन्हा
कुठे चाललोय आपण आता?
दुसरी गाडी दाखवतो.
मग ती एक्सयूव्ही नाही का?
अरे, ते जी मॉडेल आपल्याला हवी आहे त्यामध्ये पण मॉडेल आहेत ना, जी आपल्याला मॅक्युलवाली मॉडेल पाहिजे ती दाखवतात.
हा. हा. हम्म. कशी वाटते? व्हाईट घ्यायची? ब्लॅकच.
वीर गंदा करशील त्यांची गाडी, गाडी गंदा करशील. ये इकडे ये, मी घेतो.
राहू दे, धुतील ते.
ये ये, आपण जाऊ, चल दुसरी गाडी बघू, चल ये लवकर.
कुठली बघायची आता?
शोरूम मध्ये जाऊ, चल थंड हवेत.
तुझ्यासाठी चेअर चेअर ठेवले तुझ्यासाठी. मी ना बंद करत.
हे छान आहे ना? हे छान आहे, मला सर्वच आवडतं ना.
लाव. नवीन नवीन चांगलं वाटतंय ना म्हणून.
स्कॉर्पिओ बघायला भेटली असते तर बरं झालं असतं.
नको ना असं करू. सगळं सांडवलं पाणी ना, कपड्याने पुसतो.
स्कॉर्पिओ यंत्र नाही बघायला भेटली, X U seven double O भेटली आहे. त्यामध्ये दोन तीन मॉडेल आहेत. तर थर्ड मॉडेलमध्ये आपण आलो आहे. पाच मॉडेल आहेत त्यामध्ये, तर पण त्यामध्ये ब्लॅक कलर अवेलेबल इथे नाही आहे, व्हाईट आहे. तर आता घरी जाऊन वडिलांबरोबर डिस्कस करतो आणि मग ठरवतो की आपल्याला ब्लॅकच हवे.
कन्फ्युजिंग असं सगळं.
ब्लॅक आहे पण एकदम टॉप मॉडेलमध्ये आहे. गाईज, गाडी एकच घ्यायची आहे आणि ऑप्शन खूप येतात नजरेसमोर. तर सेवन डबल झिरो चांगली गाडी आहे, आम्ही त्यातच जाणार आहोत. जास्त करून नाईन्टी नाईन पर्सेंट आम्ही तीच घेणार आहोत. पण तरी दोन चार शोरूमचा आम्ही रेट काढतो, जेणेकरून पैसे थोडेफार तरी कमी झाले तर तेवढाच आपल्याला सहारा भेटेल, गाडी घ्यायची ताकद भेटेल. काय म्हणताल?
बाबा आले असते ना तर थोडासा फरक पडला असता, म्हणजे बाबांना पण लगेच समोरासमोर कळलं असतं.
हम्म हा, नाही नाही, आता पुढच्या वेळेला आपण बाबांनाच घेऊन येऊ आणि अमाऊंट पण घेऊन येऊ आणि डायरेक्ट फायनलच करून टाकू.
हा.
तर हा ब्लॉग आपण इथेच संपवतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय.
वीर बाय बघ कर, बाय कर.
वीर खूप कामात असतो, तो कधीच बाय करत नाही.
बाय.